नमस्ते माय टू फॅमिली, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, अगोदरच्या व्हिडिओमध्ये काय पाहिलेलं आहे तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये एक परफेक्ट पद्धतीनं शिकेकाई साबण कसा बनवायचा हे पाहणार आहोत. बऱ्याच ताई कन्फ्यूज असतात की घरच्या घरी आपण परफेक्ट पद्धतीनं साबण जे आहे ते बनवू शकत नाही आणि बऱ्याच ताईंचे कमेंट सुद्धा होते की ताई घरी बनवलेला साबण जो आहे तो लवकर वितळतो. आता का वितळतो, कश काय कारण आहे त्यामागचे, हे सुद्धा या व्हिडिओमध्ये मी क्लिअर करणार आहे. तर बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला एक पावडर बनवून तयार करायची आहे, जी की मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेली आहे पावडर कशी बनवायची. त्यासाठी ज्या पण वस्तू मी घेतलेल्या आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या वस्तू मी टॅग केलेल्या आहेत. तुम्हाला इथं कुठेतरी दिसेल, नाही म्हटलं तर व्हिडिओच्या खाली जिथं पण तुम्हाला प्रोडक्ट म्हणून दिसतंय तिथं क्लिक केल्यानंतर तुम्ही त्या वस्तूपर्यंत पोहोचू शकता ज्या ज्या वस्तू या व्हिडिओमध्ये वापरलेल्या आहेत आणि तिथून तिथून तुम्ही डिस्काउंटमध्ये या सगळ्या वस्तू खरेदी करू शकता. ते सगळं काही नंतर करा, पण अगोदर व्हिडिओ पहा. बघा काय करायचं आहे आपल्याला. शिकेकाई साबण बनवण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी लागणाऱ्या आहेत त्या मी तुम्हाला अगोदर सांगते. तर सगळ्यात महत्त्वाच्या वस्तू ज्या लागणाऱ्या आहेत त्या म्हणजे पहिली वस्तू आहे मेथीदाणा पावडर. मेथीदाणा पावडर आपल्याला घ्यायचे एक चमचा. त्यानंतर दुसरी जी वस्तू आहे ती आहे रोजमेरी लीव्स. रोजमेरी लीव्स ज्या आहेत त्या सुक्या आपल्याला ऑनलाईन मिळतात, त्यासुद्धा आपल्याला घ्यायच्या आहेत. तुम्ही ऑर्डर करू शकता, टॅग केलेला आहे खाली आणि तुम्ही ख-, तिथून खरेदी करू शकता. डिस्काउंटमध्ये खूप कमी किमतीमध्ये तुम्हाला या सर्व वस्तू मिळणाऱ्या आहेत. तर बघा, रोजमेरी लीव्स सुद्धा आपल्याला एक चमचा घ्यायचा आहे. त्यानंतर शिकेकाईच्या शेंगा असतात त्यासुद्धा आपल्याला घ्यायच्या आहेत. या शिकेकाई शेंग-, शेंगा म्हणा किंवा रिठा म्हणा किंवा आवळा म्हणा, सगळ्या वस्तू तुम्हाला ऑनलाईन आता अवेलेबल आहेत. कुठेही धावपळ करायची गरज नाहीये. तुम्ही इथं खाली जर टॅग केलात, खाली जर क्लिक केलात प्रोडक्टवरती, तिथं तुम्हाला नक्की मिळतील. किंवा या व्हिडिओवरती तुम्हाला काय करायचं, क्लिक करायचं आहे आणि लगेच तुम्हाला इथं साईडला ते सगळी काही लिस्ट येईल, तुम्ही त्या, त्याला क्लिक केल्यानंतर त्या वस्तूपर्यंत पोहोचू शकता. परत एकदा सांगते, कुठेही धावपळ करून सगळ्या वस्तू जमवाजमव करायची आता म्हणजे ते दिवस आता गेलेले आहेत. खूप सोप्या पद्धतीनं घर बसल्याला आपल्याला, घर बसल्या आपल्याला सगळ्या वस्तू मिळतात. तर बघा काय घ्यायचं आहे, एक चमचा आपल्याला काय घ्यायचं आहे मेथीदाणा. मेथीदाणा कोणता, तर आपण जो मसाला मिरचीमध्ये वापरतो तो मेथीदाणा घ्यायचा आहे. इथं तुम्हाला दिसत असेल, मी क्लिपसुद्धा घालेन. मेथीदाणा एक चमचा, रोजमेरी लीव जे आहेत ते एक चमचा आपल्या भागामध्ये मिळत नाहीत, दुकानामध्ये सुद्धा मिळणार नाही तुम्हाला, हे ऑनलाईनच मागवावं लागणार आहे. रोजमेरी लीव जे आहेत ते सुद्धा आपल्याला एक दाणा घ्यायचा, एक चमचाभर घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आवळा घ्यायचा आहे, साधारणतः दोन आवळ्याचं जेवढी म्हणजे सुके सुकलेले आवळे घ्यायचे आहेत, पण दोन आवळे कट केल्यानंतर जेवढा भाग आपल्याला मिळेल तेवढा आवळा घ्यायचा आहे. नाही म्हटलं तर अर्धी मूठ सरळ घेऊन टाका तुम्ही. त्यानंतर आपल्याला रिठा घ्यायचे आणि शिकेकाई घ्यायचे. शिकेकाई जी आहे ती सुद्धा अर्धी मूठ घ्या आणि रिठा जे आहे ते सात आठ घ्या तुम्ही, किंवा अर्धा घ्या. रिठा जास्त कमी झालं तरी काही हरकत नाही. रिठा आपले काय करणार आहे तर फेस बनवायचं काम या साबणामध्ये जे फेस बनवायचं काम आहे ते रिठा करणार आहे, त्यामुळे आपल्याला हे रिठासुद्धा घ्यायचे आहे. आणि आणखीन एक वस्तू लागणार म्हणजे लागणारी आहे ती जी की सगळ्यात महत्त्वाची आहे, त्यामध्ये सुद्धा फेस बनवायचे गुणधर्म असणारे आहेत. ती कोणती वस्तू आहे पुढे मी सांगेनच. तर सगळ्यात अगोदर पाच वस्तू घेतल्या. कोणकोणत्या वस्तू घेतल्या? मेथीदाना मेथीदाना, रोजमेरी लीव्ज, तिसरी जी वस्तू आहे ती आहे रिठा, शिकेकाई चौथी वस्तू, पाचवी जी वस्तू आहे ती आहे आवळा, सुकलेला आवळा. या सगळ्या वस्तू आपण घेतल्या. प्रमाण मागं पुढं झालं तर काही हरकत नाही, आपण घरीच वापरणार आहोत, कुठं विकणार तर नाहीये, घरच्या घरी वापरणार आहोत. रिझल्ट खूप मस्त येतो या साबणाचा, त्यामुळे सांगते ताईंनो, विकतचे बाहेरचे शिकेकाई साबणं जे आहे त्यामध्ये थोडं प्रमाणात का होईना केमिकल असतं, त्यामुळे तुम्ही तसे साबणं न वापरता घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीने आपण असे साबणं बनवू शकतो. आणि हे जे साबणं आहे ते एक महिना ते दोन महिन्यामध्ये तुम्हाला रिझल्ट सुद्धा दाखवतात. बघा, या पाच वस्तू घेतल्या आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय करायची, आता रिठा जे आहे त्यामध्ये बिया असतात, तुम्हाला माहीत असेल, बिया ज्या आहेत त्या फोडायच्या आहेत आणि म्हणजे की रिठा फोडायचे, बिया वेगळ्या आणि त्याचं साल्टं वेगळं करायचंय. साल्टं आपल्याला घ्यायचंय, बिया आपल्याला आपल्या कामाच्या नाही त्या फेकून द्यायच्या आहेत बाजूला. आणि या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या एकत्र करायच्या, मिक्सरला बारीक वाटण वाटून घ्यायचं, याचं पावडर बनवून घ्यायची आहे आणि ती एका जारमध्ये भरणीमध्ये तुम्ही काढून ठेवा. आणि या पावडरीचा तुम्ही शॅम्पू म्हणून सुद्धा गरम गरम उकळत्या पाण्यामध्ये किंवा गरमागरम पाण्यामध्ये एक दोन चमचे तुम्ही ही पावडर घातला तर तुमचा शॅम्पू रेडी होणार आहे, इन्स्टंट शॅम्पू, जे की मी तुम्हाला यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. तर ही पावडर आपली तयार आहे. आता बघा, आपल्याला मी इथं इथं एक शॅम्पू एक साबण बनवायच्या हिशोबाने घेणार आहे. पावडर एक ते दीड चमचा घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला हवं तर खोबऱ्याचं तेल थोडंसं घालायचं आहे, नाही म्हणलं तर ग्लिसरीन थोडंसं घालायचं आहे, काही जे पण तुमच्याकडे अवेलेबल आहे ते घाला. आणि व्हिटॅमिन ईची कॅप्सूल जी आहे ती सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. व्हिटॅमिन ई जे आहे ते टॅबलेट जे आहे ते मेडिकलमध्ये मिळेल किंवा टॅगसुद्धा केलेला आहे, तिथून पण तुम्ही खरेदी करू शकता. व्हिटॅमिन ई जे आहे ती एक कॅप्सूलमधलं जेल आपल्याला घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा आपल्याला खोबरं तेल किंवा अर्धा चमचा आपल्याला ग्लिसरीन किंवा या तिन्ही वस्तू जरी घातल्या तरीही चालतात, रिझल्ट जो आहे तो चांगलाच मिळणार आहे. ॲड करायचं आहे, हे मिश्रण बनवायचं आहे आणि हे साईडला ठेवायचं मिश्रण. आणि त्यानंतर कुठली वस्तू लागणार आहे जी की मी मगाशी सांगितलं खूप महत्त्वाची वस्तू लागणार आहे, ती आहे सोप बेस. ही वस्तू तुम्हाला ऑनलाईनच मिळेल, शक्यतो तुमच्या आजूबाजूच्या भागामध्ये मिळत असेल तर चांगली गोष्ट आहे, पण शक्यतो धावपळ करण्यात अर्थ नाही आहे, कारण की मिळत नाही. माझ्या भागामध्ये सुद्धा मला मिळालेली नाही आहे, त्यामुळे मी ऑनलाईन मागवत आहे, म्हणजे ऑनलाईन मागवत आहे. आणि पूर्वीपासून मी मागवते, ज्या पण ताई मला अगोदरपासून फॉलो करतात त्यांना सगळ्यांना माहीत आहे की ऑनलाईन हे जे बेस आहे ते खूप चांगल्या क्वालिटीचं मिळतं आणि ते ग्लिसरीनवालं बेस शक्यतो आपल्याला घ्यायचं आहे, नाहीतर बऱ्याच प्रकारचे बेस आहेत, तुम्ही शक्यतो दुसऱ्या कोणत्याही बेसकडे न जाता ग्लिसरीनवालं किंवा गोट मिल्कवालं बेस साबणासाठी वापरू शकता. आणि हे जे सोप बेस आहे ते खूप चांगले रिझल्ट देणार आहे. मार्केटमधले सोप बेस जे आहे ते लवकर वितळत नाही, म्हणजे बाहेर जे आपण मी खरेदी केलं होतं एकदा दोनदा सोप बेस मिळालं तर नाही, पण खूप शोधाशोध केल्यानंतर मिळालं होतं आणि ते सोप बेस जे आहे ते लवकर वितळलं नाही, बराच वेळ लागतो त्यांना वितळायला, कारण की खूप दिवस दिवस ठेवलेलं असतं ते. त्यामुळे शक्यतो तुम्ही ऑनलाईन खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
आणि अर्धा किलो एक किलो तुमचं तुम्हाला जेवढं हवं तेवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही घेऊ शकता हा सोप बेस जो आहे तो. आणि खूप चांगल्या क्वालिटीचा तुम्हाला मी इथं लिंक दिलेली आहे किंवा टॅग केलेला आहे, तोच शक्यतो खरेदी करा. काही सोप बेस जे आहे ते फसवणूक होऊ शकते, त्यामुळं शक्यतो जे पण टॅग केलेलं आहे त्या वस्तू त्यातल्या वस्तू घेण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला दुसऱ्या वस्तूंचा अनुभव असेल तरच मग बाकीच्या वस्तूंकडे वळा तुम्ही, पण शक्यतो ज्या पण टॅग केलेल्या आहेत त्या तुम्ही घेऊ शकता. नाही म्हटलं तर तुमच्या विश्वासाचं कुठलं दुकान असेल आणि तिथून जर तुम्हाला या वस्तू मिळत असेल असतील तर तुम्ही तिथून सुद्धा घेऊ शकता. तर बघा या वस्तू घेतलेली आहे. सोप बेस जो आहे तो साधारणतः आपल्याला शंभर ग्रॅम किंवा सत्तर पंच्याहत्तर ग्रॅम घ्यायचा आहे. कमी जास्त झालं तर काही हरकत नाही, आपण घरामध्येच वापरणार आहोत. आणि या सोप बेसला कट करून घ्यायचा आहे, बारीक तुकड्यामध्ये कट करायचं आहे कारण की लवकर वितळावं म्हणून. आणि त्यानंतर काय करायचं आपल्याला हा जो सोप बेस आहे एका भांड्यामध्ये घालायचा आहे आणि डबल बॉईल मेथडने आपल्याला याला वितळवून घ्यायचा आहे. बघा डबल बॉईल मेथडनी वितळवायचं आहे, डायरेक्ट भांडं गॅसवरती ठेवायचं नाही. म्हणजेच की काय करायचं आहे, एक भांडं घ्यायचं, त्यामध्ये पाणी घालायचं आणि पा उकळत्या पाण्यामध्ये दुसरं भांडं जे आहे ज्यामध्ये आपण सोप बेस घातलेला आहे ते भांडं यामध्ये ठेवू शकता तुम्ही. आणि वितळल्यानंतर सुद्धा आता बघा बऱ्याच ताईंचा काय कम-, काय कमेंट असते की साबण जो बनतो तो लवकर वितळतो. काय करतात ताई, सा-, सोप बेस वितळल्या वितळल्या लगेच मिश्रण टाकतात मध्ये, म्हणजे जे आपण बनवलेलं आहे मिश्रण ते टाकतात. तसं करायचं नाहीये. सोप बेस वितळल्यानंतर सुद्धा आपल्याला चार ते पाच मिनिट याला शिजवून घ्यायचंय. तुम्हाला शिजताना दिसणार नाहीये, काही कोणती प्रोसेसमध्ये होताना दिसणार नाहीये, तरी सुद्धा याला कडक करून घ्यायचं आहे. थोडंसं पाच ते सहा मिनिट घ्या तुम्ही याला शिजवून. आणि त्यानंतर जे मिश्रण आपण बनवलेलं आहे, जी पेस्ट आपण बनवलेली आहे ती यामध्ये घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. लगेच अलग फास्टमध्ये गॅस बंद करायचा आणि लगेच अलग आपल्याला काय करायचंय, सोप मोल्डमध्ये हे जे लिक्विड आपण तयार केलेलं आहे ते घालायचं आहे, ट्रान्सफर करायचं आहे. गरमा गरम गरमागरमध्येच करायचं आहे. वेळ जर गेला तर हे परत काय होऊ शकतं, थंड होऊ शकतं, घट्ट होऊ शकतं. आणि जर असं झालंच घट्ट, परत एकदा तुम्ही गरम करू शकता. आणि त्यानंतर हे सोप मोल्डमध्ये घातलं घालायचं आहे. सोप मोल्ड अशा पद्धतीने ऐंशी नव्वद रुपयामध्ये तुम्हाला मिळतील ऑनलाईन. त्याचीसुद्धा त्यालासुद्धा मी टॅग केलेला आहे, तुम्ही खरेदी करू शकता. सगळ्या वस्तू टॅग केलेल्या आहेत. आणि त्यानंतर बघा सोप मोल्ड घा-, मध्ये घातल्यानंतर तुम्ही हा जो सोप मोल्ड आहे असाच बाहेर रात्रभर ठेवा, नाही म्हटलं तर दोन तासासाठी फ्रीजमध्ये ठेवा. लगेच आपला साबण जो आहे तो बनून तयार होईल. साबण बनल्यानंतर साबण काढायचा आहे आणि लगेच तुम्हाला वापरामध्ये घ्यायचा आहे. पण बघा केस धुताना काही महत्त्वाच्या गोष्टी फॉलो करणं सुद्धा महत्त्वाचं आहे. जेव्हा पण तुम्ही केस धुताना पाणी जे यूज करताय ते चांगलं पाणी यूज करा. बऱ्याच ताईंच्या घरामध्ये म्हणा किंवा बऱ्याच विभ-, भागामध्ये क्षारयुक्त पाणी असतं, बोरचं पाणी असतं आणि त्यामुळं सुद्धा केस आपले जे आहेत ते खूप जास्त गळतात म्हणा किंवा कोंडा होतो, अशा समस्या जास्तीत जास्त या पाण्यामुळे उद्भवतात. आणि त्यामुळं काळजीपूर्वक लक्ष द्यायचं आहे आपल्याला की पाणी जे आहे ते आपण चांगल्या, चांगलं वापरायचं आहे. जर तुमच्याकडे खारं पाणीच असेल, वाप-, म्हणजे पर्यायच नसेल तर छोटंसं एखादं फिल्टर तुम्ही घरामध्ये लावू शकता आणि ते फिल्टरचं पाणी तुम्ही काय करू शकता, थोडं थोडं जमा करून मग तुम्ही डोकं धुवू धुवू शकता म्हणा, किंवा एक दिवस अगोदर पूर्णपणे तुम तुम्हाला जेवढं पाणी लागतं तेवढा स्टॉक करून घ्या आणि नंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही शॅम्पू करू शकता किंवा हे हा जो शिकेकाई साबण आहे आपला याचा वापर करू शकता. हे नक्की ट्राय करा. पाण्यामध्ये सुद्धा खूप पाण्यामुळे सुद्धा खूप फरक पडतो, तुमच्या लक्षात येईल. तर अशा पद्धतीने आपण हा शिकेकाई साबण जो आहे तो बनवलेला आहे. आशा करते तुम्ही नक्की ट्राय कराल आणि नक्की वापरामध्ये घ्याल. व्हिडिओ आवडला तर ताईंनो व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. माहीत नाही परत आपली भेट होईल न होईल, जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलात तर भेट मात्र नक्की होईल, कारण की माझे नवनवीन जे व्हिडिओ येतात ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटद्वारे कळवा की व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला. जर तुमच्या काही समस्या असतील त्यासुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.